आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलंकारिक शब्द याचं वाचन घेणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, जितकं जास्त तुम्ही मराठीचं वाचन कराल तेवढं जास्त तुमचं स प्रॅक्टिस ही चांगली होणार आहे आणि ते शब्द तुम्हाला चांगल्या प्रकारे लक्षात राहणार आहेत. तर पहा, अष्टपैलू म्हणजेच काय? सर्व गुणसंपन्न. तर हे बऱ्याच वेळा पेपरमध्ये आलेलं आहे. अकरावा रुद्र याचा अर्थ काय होतो? अतिशय तापट मनुष्य. रुद्र तापट मनुष्य. अकलेचा कांदा म्हणजेच मूर्ख आणि अकलेचा खंदक याचा अर्थ अत्यंत मूर्ख मनुष्य असा होतो. तर हे दोन्ही तुम्ही रिलेट करून लक्षात ठेवू शकता. त्यानंतर पहा, अरण्य रुदन याचा अर्थ काय होतो? ज्याचा उपयोग नाही असे कृत्य. अरण्य म्हणजे जंगल आणि रुदन म्हणजे रडणे. जंगलात रडणे काही उपयोगाचं आहे का? यावरून आपण हे लक्षात ठेवू शकतो की ज्याचा उपयोग नाही असे कृत्य. आळवावरचे पाणी म्हणजेच काय? फार काळ न टिकणारे. अळू, अळूच्या पानावर पाणी टिकत नसतं, यावरून हे लक्षात ठेवू शकतो आपण. अक्षरशत्रू, ज्याचा अक्षरशत्रू आहे तसे म्हणजेच कोण असणार आहे तो? निरक्षर म्हणजेच अडाणी. ओनामा म्हणजेच काय? सुरुवात करणे किंवा प्रारंभ करणे. आणि श्री गणेशाचा अर्थ देखील सुरुवात करणे असाच होतो. उंटावरचा शहाणा म्हणजेच मूर्खपणाचा सल्ला देणारा. उंबराचे फूल दुर्मिळ वस्तू. कर्णाचा अवतार, कर्ण कसा होता? दानशूर. त्यावरून आपण लक्षात ठेवू शकतो उदार मनुष्य किंवा दानशूर. कळसूत्री बाहुले दुसऱ्यांच्या तंत्राने चालणारा. कळीचा नारद म्हणजेच कळ लावणारा. कळचा अर्थ काय? भांडण. कळीचा नारद म्हणजे काय? भांडणे लावणारा किंवा कळ लावणारा असा होतो. काडी पहिलवान म्हणजेच हडकुळा. कुंभकर्ण, कुंभकर्ण अतिशय झोपाळू होता, त्यावरून लक्षात ठेवायचं आपल्याला अतिशय झोपाळू. कूपमंडूक संकुचित वृत्तीचा. कूप म्हणजे विहीर आणि मंडूक म्हणजे बेडूक. विहिरीतील बडबेडकासारखा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे संकुचित वृत्तीचा, कारण त्या बाहेरील जग त्याला माहीतच नसतं. कोल्हे कोई म्हणजे शूद्र लोकांची बडबड असं होतो. खडाजंगी म्हणजेच मोठे भांडण आणि खडाष्टक म्हणजे जोरदार भांडण. हे दोन्ही तुम्ही लक्षात ठेवू शकता एकत्रितपणे. खुशाल चेंडू म्हणजेच चैनखोर मनुष्य असा होतो. खेटराची पूजा म्हणजे अपशब्दाने खरडपट्टी काढणे. गर्भ श्रीमंत, जन्मापासून श्रीमंत, गर्भापासून श्रीमंत आपल्याला घ्यायचं आहे. काय होतो? अश्रू. गंडांतर म्हणजेच भीतीदायक संकट. गंडांतरचा अर्थ काय? भीतीदायक संकट. गाजर पारखी म्हणजे कसलीही पारख नसलेला, याचाच अर्थ काय? मूर्ख मनुष्य. गुरुकिल्ली म्हणजेच मर्म किंवा रहस्य. गुळाचा गणपती याचा अर्थ काय होतो? मंदबुद्धीचा. गोगलगाय गरीब निरुपद्रवी मनुष्य. गोगलगाय पहा कोणाला त्रास देते का ती? नाही. यावरून आपण लक्षात ठेवायचे की गरीब निरुपद्रवी मनुष्य असा. घर कोंबडा म्हणजेच घराबाहेर न पडणारा. घोरपड पहा, घोरपड कसं असतं? अतिशय चिकट, चिकाटी धरणारा असं लक्षात ठेवायचं आहे. चरपट पंजरी म्हणजेच निरर्थक बडबड. चरपट पंजरीचा अर्थ काय होतो? निरर्थक बडबड. चौदावे रत्न म्हणजेच काय? मार. चौदावे रत्नाचा अर्थ काय होतो? मार असा होतो. छत्तीसचा आकडा म्हणजे शत्रुत्व. जमदग्नीचा अवतार म्हणजे अतिशय रागीट. अग्नीवरून आपलं लक्षात ठेवायचं रागीट. टोळ भैरव कामाचा नासाडी करणारे लोक, चोरांची टोळी असते आणि ती नाश करते, त्रास देते दुसऱ्यांना. मग टोळभैरव म्हणजेच काय? कामात नासाडी करणारे लोक, असं आपण त्याचं रिलेट करून लक्षात ठेवू शकतो. ताटाखालचे मांजर म्हणजेच काय? दुसऱ्यांच्या तंत्राने वागणारा व्यक्ती. त्रिशंकू याचा अर्थ काय होतो? कधीही न. तर पहा काळ्या दगडावरची रेघ असेल ते. त्यानंतर पहा दळूबाई. तर पहा दळूबाईचा अर्थ काय होतो? अतिशय भेकड मनुष्य. दळूबाई म्हणजेच काय होतं अर्थ? भेकड मनुष्य. देव माणूस याचा अर्थ काय होतो? चांगला सज्जन मनुष्य. धोपट मार्ग म्हणजेच काय? सरळ नेहमीचा मार्ग. नवकोट नारायण याचा अर्थ काय होतो? खूप श्रीमंत. नंदी बैल म्हणजेच काय? होला हो म्हणणारा. पर्वणी म्हणजे अतिशय दुर्मिळ योग. पहा अतिशय दुर्मिळ योग आहे हे पर्वणीचा अर्थ, आणि हे काय? दुर्मिळ वस्तू. उमराचे फुलचा अर्थ काय आहे? दुर्मिळ वस्तू. इथे आपल्याला गोंधळून जायचं नाहीये, हे दोन्ही वेगवेगळे आहेत. दुर्मिळ योग आहे आणि दुर्मिळ वस्तू आहे. पाताळ यंत्री म्हणजे कपट कारस्थान करणारी व्यक्ती. पांढरा कावळा निसर्गात नसलेली वस्तू, आणि पांढरा परिसचा अर्थ काय होतो? लबाड. पांढरा परिस असेल तर लबाड लक्षात ठेवायचं आणि कावळा असेल तर निसर्गात नसलेली वस्तू. पिकले पान याचा अर्थ तो म्हातारा मनुष्य. पोपटपंची याचा अर्थ काय होतो? अर्थ न करलेले पाठांतर. बृहस्पती म्हणजे काय? बुद्धिमान. बृहस्पतीचा अर्थ काय होतो? बुद्धिमान. बिनभाड्याचे घर म्हणजेच काय? तुरुंग. बोके संन्यासी म्हणजे ढोंगी मनुष्य. बोलाची कडी म्हणजे केवळ शाब्दिक वचने. बोलाची कडी याचा अर्थ काय? व्यर्थ बडबड किंवा शाब्दिक वचने. भगीरथ प्रयत्न याचा अर्थ काय? आटोकाट प्रयत्न केले. भाग भाकड कथा याचा अर्थ काय होतो? बाष्पळ गोष्टी. तर पहा हे बऱ्याच वेळा पेपरमध्ये आलं होतं. भीष्म प्रतिज्ञा म्हणजेच कठीण प्रतिज्ञा. भीष्म प्रतिज्ञेचा अर्थ काय होतो? अतिशय कठीण अशी प्रतिज्ञा. मंथरा दुष्ट स्त्री. मायेचा पूत पराक्रमी मनुष्य किंवा मायाळू. मारुतीची शेपूट याचा अर्थ काय होतो? लांबत जाणारे काम. मारुतीची शेपूट कसं होतं त्याप्रमाणे हे लक्षात ठेवायचं आपल्याला. मृगजळ म्हणजेच केवळ आभास. मृगजळचा अर्थ काय होतो? केवळ आभास. आभास म्हणजेच काय? जे कल्पना केलेलं असं. मेषपात्र म्हणजेच बावळट. रामबाण औषध म्हणजेच अचूक गुणकारी. अचूक गुणकारी याला आपण काय म्हणतो? रामबाण औषध, रामबाण इलाज. लंकेची पार्वती म्हणजेच अत्यंत गरीब स्त्री. लंबकर्ण म्हणजेच बेअकली. लंबकर्ण म्हणजेच काय? बेअकली. वाटाण्याच्या अक्षता याचा अर्थ काय होतो? नकार. वाटाण्याच्या अक्षताचा अर्थ काय होतो? नकार. वामन मूर्ती ठेंगू किंवा बुटका मनुष्य याला काय म्हणतात? वामन मूर्ती. हे अलंकारिक शब्द आहेत. वाहती गंगा याचा अर्थ होतो आलेली संधी. वाहती गंगा याचा अर्थ काय? आलेली संधी. शकुनी मामा म्हणजेच कपटी मनुष्य. शेंदाड शिपाई म्हणजे भित्रा. आणि श्री गणेशा म्हणजे प्रारंभ. तर पहा ओनामा आणि श्री गणेशा करणे याचा दोन्हीचा अर्थ हे सारखंच आहे, हे तुम्ही एकत्रितपणे लक्षात ठेवू शकता.
सव्यसाची म्हणजेच उलट सुलट काम करणारा. सव्यसाचीचा अर्थ काय पहा, हे देखील आपल्याला वाचन करायचं सतत, कारण हे थोडंसं वेगळं आहे, याला सतत वाचन करून आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. स्मशान वैराग्य म्हणजेच काय? तात्कालिक वैराग्य. सांबाचा अवतार अत्यंत भोळा मनुष्य. आणि सुळावरची पोळी, सूळ, सुळावरची पोळीचा अर्थ काय? जीव धोक्यात घालणारे काम. सूर्यवंशीचा अर्थ काय? सूर्याच्या वंशात असणारे का नाही, उशिरा उठणाऱ्याला सूर्यवंशी असे म्हणतात. हे देखील खूप इम्पॉर्टंट आहे विद्यार्थ्यांनो, यामध्ये विद्यार्थी गोंधळून जातात. सूर्यवंशी म्हणजे सूर्याच्या वंशामध्ये जन्मणारे नाही, तर उशिरा उठणारे. अशा प्रकारे हे अलंकारिक शब्द जे आहेत हे सतत आपल्याला वाचन करायचं विद्यार्थ्यांनो. तर पहा, आपल्याला वाचन करायला जास्त वेळ लागत नाहीये. वाचन सतत केल्यानं काय होतं, आपल्याला ते सतत आपल्याला लक्षात राहतं. वाचन केल्यानं काय होतं, सतत लक्षात राहतं आणि आपल्याला परीक्षेमध्ये ते बरोबर आठवतं आणि आपण त्याला रिलेट करू शकतो, कारण आपण सतत वाचलेलं असतं, आपल्याला कुठे ना कुठे ते क्लिक होतं आणि आपण करेक्ट पर्यायाला टिक करू शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायचं आहे. तर भेटूयात पुढील एका अशाच वाचनाच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.